अंकांचे प्राचीन विज्ञान. सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आणि आवडता विषय म्हणजे अंकशास्त्र. या सदरात आपण आपले लकी नंबर्स, लकी रंग किंवा लुशो ग्रेड पण कशी वापरायची, जन्मतारीख त्यात कशी वापरायची, आपल्या जन्मतारीखेमध्ये येणारे रिपीटेड नंबर्स, मिसिंग नंबर्स हे कसे जाणून घ्यायचे, त्यासाठी कुठल्या रेमेडीज करायच्या, हे पण सगळे ह्या सदराखाली पाहणार आहोत. तर एक प्रसिद्ध चीनी लोककथा आहे. तेथील एक विद्वान लो नदीच्या किनारी तप करायला बसले होते. ते ध्यानस्थ असताना त्यांना नदीतून एक कासव बाहेर येताना दिसला. त्या कासवाच्या पाठीवर तीन बाय तीन चौरस आकाराचे एक नऊ खाने असलेला चौकोन त्यांना दिसले. त्यामध्ये काही असे बिंदू होते की त्यांची जर बेरीज केली कुठल्याही बाजूने तर ती बेरीज पंधरा येत होती. बरेच चिंतन झाल्यानंतर असे लक्षात आले की मानव जीवनातील समृद्धी आणि सफलतासाठी या चौकोनाचा, या चौरस किंवा पद्धतीचा बराच वापर होऊ शकतो असे लक्षात आले आणि येथील ज्योतिषी आणि राजा महाराजे याचा वापर करू लागले आणि संपूर्ण जगामध्ये ही पद्धत प्रसिद्ध झाली आणि ती म्हणजे लुशो ग्रिड. हे नऊ चौरस असलेले तीन बाय तीनचे एक बॉक्स असते. ह्याच्यामध्ये एक ते नऊ अंक असे प्रकारे लिहिलेले जात लिहिले जातात की त्याची बेरीज कोणत्याही बाजूने केली तर पंधरा येते. एक ते नऊ अंक नऊ ग्रहांना प्रदर्शित करतात. मग याच्यामध्ये काही अंक डबल आहेत किंवा कुठले अंक मिसिंग आहेत का, या पद्धतीवरून आपले भविष्य वर्तवता येते. संबंधित अंक दिशा, वस्तू, धातू यांची कमतरता आपल्या जीवनावर आहे का की अधिकता आहे दर्शवतात. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपण तीन बाय तीनचे नऊ खाने असलेला चौकोन आखून घ्यावा आणि ह्याच्यामध्ये जसे नंबर्स लिहिले आहेत तसे हे नंबर त्याच जागी असतात. ते आपल्या जन्मदिनांकानुसार त्याच्यामध्ये कसे भरायचे हे आता आपण पाहू. आता आपण जन्मतारीख बघणार आहोत. चौदा दोन एकोणीसशे सत्तर मेल. आपल्याला लुशो ग्रिड तयार केलेली दिसत असेल. जन्मतारीख त्यामध्ये कशी भरावी ते आता आपण पाहणार आहोत. जन्मदिनांक आहे चौदा. आपली जी जन्मतारीख आहे त्याची बेरीज म्हणजेच आपला मुलांक. या जन्मतारीखेमध्ये मुलांक आहे पाच. पाचच्या जागी पाच लिहून घ्यायचा आहे. पूर्ण जन्मतारीखेची बेरीज म्हणजे सहा, म्हणून आपला भाग्यांक आहे सहा. भाग्यांक आणि मुलांक म्हणण्यापेक्षा आपण थोडंसं सोपं करूया. ड्रायव्हर आणि कंडक्टर म्हणूया. ड्रायव्हर म्हणजे जो स्वतः गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसले तो म्हणजे आपला मुलांक. त्याचा इफेक्ट आपल्या जीवनावर जास्त असतो आणि पूर्ण तारखेची बेरीज आहे ती म्हणजे भाग्यांक. त्यालाच आपण कंडक्टर म्हणूयात, म्हणजे आपला सहकारी नंबर. याचबरोबर याच्यामध्ये अजून एक नंबर ॲड करावा लागतो, तो म्हणजे कुवा नंबर.
तर कुवा नंबर कसा काढायचा? जन्मतारखेच्या वर्षाची बेरीज म्हणजे एकोणीसशे सत्तर याची बेरीज आहे आठ. लुशो ग्रिडमध्ये अजून एक नंबर लिहावा लागतो, म्हणजेच कुवा नंबर. आता हा आठ नंबर जसा आपण काढला, कुवा नंबर काढताना पुरुषाच्या न्यूमरोस्कोपसाठी वर्षाची बेरीज करून ती अकरामधून मायनस करायची. हा झाला पुरुषांसाठीचा कुवा नंबर. स्त्रियांचा कुवा नंबर काढताना वर्षाच्या बेरीजमध्ये चार ॲड करायचे, म्हणजे प्लस करायचे, जो नंबर येईल तो स्त्रियांचा कुवा नंबर. आता आपण भाग्यांक, मुलांक आणि कुवा नंबर हे एका बाजूला लिहून घेतले. जर भाग्यांक हा जन्मतारीख दोन आकडी असेल तरच आपण तो रिपीट लिहायचा आहे, अन्यथा सिंगल आकडी आपली जन्मतारीख असेल तर तो नंबर लिहायचा नाही, पण भाग्यांक आणि कुवा नंबर चार्टमध्ये लिहायचे आहे. आपण घेतलेल्या जन्मतारीखेमध्ये दोन आकडी जन्मतारीख असल्यामुळे मुलांक पाच येईल, तो लिहायचा आहे. भाग्यांक आहे सहा, तो देखील सहाच्या जागी लिहून घ्यायचा आहे आणि कुवा नंबर आहे तीन, तो सुद्धा लिहून घ्यायचा आहे. आणि बाकी अंक जे जन्मतारीखेमध्ये आहेत ते पण त्यांच्या जागी लिहून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे लुशो ग्रिड कशी तयार करायची हे आपण सविस्तर जाणून घेतले आहे.